आमच्या जवळ आहेत काजवे, भरपूर प्रमाणात असतात तिकडे. आपल्या गावी पण असतात, पण ते एक वेळच असते फक्त ती ना, त्यातले काहीतरी 8-10 दिवस असतात ना, जास्त नाही.
हम्म.
नंतर पाऊस जास्त पडायला लागला की परत संपून जातात. हे एवढे काजवे पकडले.
तर तो तिथे एक आहे.
हा ना, हा आहेत म्हणजे इकडे पण काजवे. ओके, दिसतीलच मग. तर यांना असंच ठेवून देऊया, झाकण ओपन करून ठेवून दिले. तेवढे चुलबुले नसतात, एकदम शांत, म्हणजे त्यांचा स्वभाव शांत आहे. फक्त काजव्याला बोलली ये ये, तो आला पटकन आणि हातातच पकडली मी त्याला. हो <laughs> उघड हे बरणी, तो मग दुसरा पण येतोय.
ते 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 ते.
कुठे आहे? थांब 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 थांब. अरे पड खाली. हा पडला. हा बघ आपण आला तिकडून एक इथे. हे असं बरणीचं झाकण थोडंसं ओपन ठेवून दिलं आणि पकडलेले आहेत. बरेच झाले, 7-8 झालेले जमा. इथे उजेडात दिसणार नाहीत. लाईट बंद केले. हा सगळेच नाही चमकत आहेत पण. फिरतायत भरपूर आहेत. हे बघ आता समजतंय.
हम्म. ते तिथं झाडाच्या इकडे.
हा झाडाच्या इकडे रे. हा बघ इकडे, हा एक इकडे फिरतोय एकटा. हा इथे बसलाय, तो वरती बसलायच डिम डिम करत.
हा हा हा.
मला वाटतं त्या चाफ्याच्या झाडावरती जास्त आहेत.
हम्म.
हा तो बघ तिथे समोर एक पत्र्यावर बसलाय.
हा.
बरेच आहेत, खूप भेटले होते. आता त्यांना आम्ही सोडणार आहोत. बरेच आहेत. हा हा सगळेच नाहीत लुकलुकत आहेत, शांत बसले आहेत. का रे बाबा, पडा पडा खाली खाली पडा सगळेजण. बापरे, एक पडला, दोन पडले. आता कदाचित अरे बाबा त्याच्यावर लागली होईल झाकण. हे तर असे बसले आहेत की हे सगळे घरी आलेले. हे बघा, हे आतमध्ये पण आहेत, बरणीतून निघतच नाहीत ते बाहेर. <laughs> खूप आहे. चालू कर लाईट बघू.
हे बघा, हे काजवे आहेत. काजवे असे असतात वरून. दिसते काय? हां, हा बरणीच्या झाकणीवर बसलाय. मॉर्निंग एव्हरीवन, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत 6:30. मी लवकर उठलेले आहे, 5:45लाच उठली. आता इकडे मोर ओरडत होता आणि चिमणीसुद्धा आली होती. <laughs> तर म्हटलं आवाज कसला येते खिडकीवरती, तर पाहिले तर ही बाई आली होती. कालसुद्धा ह्याच वेळेला आली होती आणि आजसुद्धा. तर रात्रभर खूप पाऊस पडून गेलेला आहे. सकाळचा अलाराम कोकणामधला कोंबडा आरवणे. आपण आता ना इथून रात्री आपण जे काजवे पकडलेले होते बरणीमध्ये, त्यातला ह्याच्यामध्ये एकच राहिला आहे. म्हणजे फक्त असेच पकडले होते आणि नंतर मग झाकण खोलून ठेवून दिलं, तर ते जातच नव्हते. आता हा एकच आहे, बाकीचे गेले सर्व उडून. आणि रात्री घरी लाईट ऑफ केल्यानंतर खूप सगळे काजवे होते. हां, घरातच ते लाईट ऑफ केल्यानंतरच चमकत होते. आणि मग एक उडाला आणि जाऊन फॅनला लागला, तर तो बापरे, मी एवढी घाबरली ना, कारण आवाज आला फटकन. मग पाहिलं तर होता जिवंत, म्हणजे थोडंसं लागलं होतं त्याला. आणि रात्रभर ते चमकत होते घरात, ते गेलेच नव्हते बाहेर. काल असं सीन झालं की 7:30च्या सुमारास ते इकडे खूप आले घरामध्ये, म्हणजे इकडे पडवीमध्ये इकडे सगळीकडे बसले होते ते, इकडे दिवालांवरती वगैरे, आणि प्लस इकडे येऊन कार्पेटवरती पण होते इकडे. मी म्हटलं काय आहे हे, मला असं वाटलं की सगळे कॉक्रोच वगैरे आहेत की काय. हा काजवा आहे का? हो, हा काजवा आहे. शट, मेला तो काजवा. हा काजवाच आहे, त्याला पंखा लागला होता. आणि हा पण पंखा लागूनच शिट. हे कधी येऊन घरात बसले माहीत नाही. लाईट लावल्यानंतर मग ते फिरत होते इकडे तिकडे. ॲक्च्युली थोडंसं टाईम काढून त्यांना सोडायला पाहिजे होतं बाहेर. ही काल आपण झाडं आणलेली ती झाडं आहेत. हा मम्मा.
आणि मी ते झाडूने सगळे झटकून टाकले बाहेर. मला वाटलं की असेच म्हणजे जे पावसाळ्याची कॉक्रोच वगैरे येतात ना ते. आणि नंतर पाहिलं काजवा आहे, तर इकडे दिवालांवरती वगैरे सगळीकडे बसलेले होते ते काजवे. मग मी ते जमा केले त्या बरणीमध्ये, या बरणीमध्ये जमा केले आणि म्हटलं बघूया किती उजेड दिसतोय ते. जमा केल्यानंतर त्यांना पुन्हा ठेवून दिलं, ते निघून गेले. आता आज पुन्हा येतील. हा एकच आहे बाबा.
Good morning. हा आहे आमचा सड्यावरती जायचा रस्ता, जो मी जेव्हा पण ब्लॉग बनते तेव्हा दाखवतेच. खूप मोठा चढण आहे इथून. अजून अर्धा रोडही नाही झाला आणि थकायला झालं. आज पाऊस खूप आहे. आज सोमवार आहे आणि 2-3 दिवस पाऊस कमी होता, पण आज रात्रीपासूनच पाऊस पडत आहे. बापरे, एवढा दम लागतोय मला. हा सगळ्यात सुंदर व्ह्यू. हे बघा रानटी केळी. इकडे फोडशीची भाजी उगवलेली आहे बरं. फोडशी, अजून काय ते काय काय असतं. मी फोडशीची आणि भारंगीची खाते. अजून एक काहीतरी आहे, टाकला टाकला, येस. हा बघा, हे टाकलं नाही, हा नाही टाकला, तिथे आहे थोडी खूप पुढे. हे बघा, ही आहे टाकल्याची भाजी, रानटी टाकला टाकला इकडे खूप आहे. हे बघा, कोवळी आहे पण छान आहे.
सगळीकडे उगवली आहे आता. सगळीकडे शेणच शेण पडले म्हशींचं. आपण आता आपल्या बस स्टॉपकडे जात आहोत. ST stop, बस नाही, इकडे ST बोलतात. आणि ओहो, बारिश आई बारिश आई, छम छम छम, छाता लेके निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम, ऊपर छाता नीचे हम. आज पाऊस आज धुळदार आहे. बघा कसे काय काय ढग तयार झाले. अह, तिकडून सुरुवात केली. मला काढू दे बॅगेतून आधी छत्री, नाहीतर काही खरं नाही, मी पूर्ण भिजून जाईन आणि दिवसभर मला ओलं राहावं लागेल. आणि भिजलेलं कुठेही जायला बरं नाही वाटत, खास करून जेव्हा आपलं कुठे महत्त्वाचं काम असतं तेव्हा. हो, सकाळ सकाळ ना मोर ओरडत होता काल पण. आम्ही जेव्हा पहिले गावी असायचे ना, असं पटांगण असायचं ना, तिकडे गुरं चरवायला अशा ठिकाणी जायचो. आता गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आणि ST आली की काय. बापरे बाप, केवढा मोठा चढण आहे तो. कधीतरी चढतो ना, रोज चढलं तर काही नाही. हे बघ, इकडे खूप हवा असते, कधी पण या हवा असणारच असणार. हा आहे आपला जांभळीचा बस स्टॉप, सॉरी हां ST stop, ST stop. हे आहे जांभूळ, जिच्यावरती आपण मेमध्ये आलेलो तेव्हा जांभळं खाल्ली, म्हणजे आता एक महिन्यापूर्वी बरोबर. आणि हा हा गवत अजून लहान आहे इकडे.